Okay.
Organic morning sir.
Organic morning.
Organic morning. Vishal Sopan Sarode. आज वाकडे, भरत वाकडे यांच्या शेतावर आपण आलेलो होतो. त्यांचा सुद्धा परिचय करून देतो.
भारत वाकडे.
आपण आता गव्हा पिकाला यांना दिली होती. सांगा तुम्हाला कसा रिझल्ट वाटला?
आम्हाला गव्हाला चांगला रिझल्ट भेटलेला आहे.
कसं वापरलं?
आम्ही युरियामध्ये मी मिक्स करून अ, गव्हाला दिली ती.
ह्या गव्हाला दिलं होतं.
हो.
कसं कसं दिलं होतं सुरुवातीपासून जरा डिटेल सांगा.
अ, पहिले गहू गहू लावायच्या टायमाला
हां
ब्रीथ प्रक्रिया केली.
बीज प्रक्रिया केली ती.
हां
न- नंतर मग अ, दु- दुसऱ्या तीस तिसऱ्या पाण्याला युरियामध्ये घालून दिली ती.
हं. युरियामध्ये कालून दिले. बरं, आता हा किती दिवसाचा झाला?
तर एक
हा म- एक महिन्याचा गहू झाला फक्त.
एक महिन्याचा गहू झाला. किती तारखेला लागवड केलेली आहे?
सहा बारा.
सहा बा सहा बारा.
सहा बारा. आज किती तारीख आहे?
अठरा.
आज अठरा.
अठरा. मग एक महिन्याचा गहू झाला. बाकीच्यांचे फुटवे किती आहेत आणि तुमचे किती फुटवे आहेत?
आता बाकीच्यांचे फुटवे
आमचे फुटवे जादा आहे आणि च- बाकीच्यांचे फुटवे दहा सात सहा सात आहे.
हां, दाखवता मग. हां, दाखवा बरं मोजून, दहा बारा आहेत का, किती आहेत?
आमचे बारा तेरा आहे.
हां, हं.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात,
हं. हं.
नऊ, दहा, अकरा, बारा.
बारा बारा फुटव्यापर्यंत गेलेले.
हो.
हो
आणि पान जर बघितलं याचं तर पान रुंद आहे, काळोखी टिकून आहे आणि एकसारखा प्लॉट बसलेला आहे.
रुंदी. काळोखी पण टिकून. हो.
बरोबर.
हो
मग आता हे तुम्ही वापरून समाधानी आहात?
हो हो
हो,
अनेक शेतकऱ्यांनी वापरलं पाहिजे,
वापरलं पाहिजे.
हो हो वापरलं पाहिजे.
वापरलं पाहिजे. बाकीच्या शेतकऱ्यांना काय सांगणार तुम्ही?
मल्टीप्लायर वापरा, भारी आहे.
हं. भारी आहे. ठीक आहे.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा.